नागपूर येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा वोट चोरी विरोधात निषेध मेळावा. कामठी नागपूर येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने वोट चोरी विरोधात निषेध मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या वोट चोरी विरोधी जनआंदोलनाचा भाग म्हणून हा मेळावा पार पडला. महाराष्ट्रातील सामान्य जनतेपर्यंत वोट चोरीच्या विरोधातील आवाज पोहोचवण्याच्या उद्देशाने काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या मेळाव्याला काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, सुनील केदार, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, आमदार यशोमती ठाकूर, खासदार बळवंत वानखेडे, डॉक्टर नामदेव किरसान, श्यामकुमार बारवे, आमदार नसीम खान, सचिन सावंत, प्रतिभा धानोरकर, कुणाल चौधरी यांच्यासह राज्यभरातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नेत्यांनी आपल्या भाषणातून राज्यातील वोट चोरीचा तीव्र शब्दात निषेध केला व लोकशाही टिकवण्यासाठी सर्वसामान्य जनतेने एकत्र येण्याचे आवाहन केले. कामठीतील या मेळाव्याद्वारे काँग्रेसने राज्यभरात जनतेच्या हक्कांच्या रक्षणासाठी संघर्ष सुरूच राहील असा निर्धार व्यक्त केला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.